अगं ए, तुला काय माहित आहे काय?
काय?
तुझ्या नवऱ्याचं आणि शेजारीचं काय चालू आहे ती?
काय चालू आहे?
काय मग लईच गप्पा चालाय द्या.
ओ, तुमचं आणि शेजारणीचं काय चालू आहे?
उगाच डोकं फिरल्यासारखं काय पण बोल नकोस.
आत्ताच्या आता तिच्या घरला जाऊन काय ते खरं खोटं करायचं. ए, तुझं आणि माझ्या नवऱ्याचं काय चालू आहे?
मला काय विचारतेस? विचार की तुझ्या नवऱ्याला.
माझ्या नवऱ्याच्या नादाला अजिबात लागायचं नाही.
तूच तुझ्या नवऱ्याला मुठीत ठेव.
माझ्या बायकोला उलट बोलतेस? तुझ्यात हिंमत असेल माझ्यावर केस कर जा.
ओ, तुमचं माझ्यावर लई प्रेम आहे.
हा मग माझ्या बायकोला कोण उलट बोलेल मला अजिबात सहन होत नाही. बर, दोन मिनिटात आलं.
बर बर.
अगं ए, काय झालं?
माझ्या नवऱ्याने तिला कानपड मारली आणि तिला केस टाकायला सांगितल्या.
केस टाकाय काय सांगितली माहित आहे का तुला? का? चल दाखवते.
आता कशाला आलायस?
अगं तुझ्यावर जीव आहे म्हणून ग.
मग केस टाकायला कशाला सांगितलीस?
अगं येडे, केस टाकल्यावर आपल्या दोघांनी कोर्टात तारखा पडणार नाहीत वे?
हा मग.
मग तारखेला गेल्यावरच आपण दोघं भेटायचं.